आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
आमच्यात काय चाललंय त्याचा उबाठाशी काहीही संबंध नाही असा टोला दीपक केसरकर यांनी लगावला आहे.
मुळात तिकीटच अजून कोणाला मिळालेलं नाही. तिकीट मिळालं तर ते कापलं जाणार. त्याच्यामुळे कोणाला मिळायचं त्यांना ते तिकीट मिळेल, त्याची काळजी त्यांनी का केली पाहिजे? आणि आमच्यामध्ये काय चालू आहे याच्याशी उबाठाचा फारसा संबंध येत नाही. उबाठा अशासाठीच उबाठा निर्माण झाली की बाळासाहेबांचा विचार सोडला आणि काँग्रेसच्या विचाराने, सोनिया गांधींच्या विचाराने, राहुल गांधींच्या विचाराने त्यांचं मार्गक्रमण चालू आहे. मार्गक्रमण चालू असून दे. दुसऱ्याला औरंगजेब म्हणणार हे किती खालच्या पातळीवर जायचं. तुमच्या आजूबाजूला किती औरंगजेब आहेत बघा ना. तुम्ही आज कोणाबरोबर आहात, त्यांचे विचार काय आहेत. औरंगजेब हे एका वृत्तीचं प्रतीक आहे. स्वतःच्या भावाला संपवणाऱ्या, स्वतःच्या वडिलांचे जे चांगले विचार होते ते संपवणाऱ्या त्या वृत्तीचं ते प्रतीक आहे. आणि त्याच्यामुळे त्याची उपमा कोणाला का द्यावी असं मला स्वतःला वाटतं. औरंगजेब हा मनुष्य नाही, औरंगजेब ही प्रवृत्ती आहे. लोकांची मंदिरं तोडणारी ती प्रवृत्ती आहे. आणि त्या प्रवृत्तीशी जवळीक आज कोण करतंय हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.